जितका ज्या मुलीला त्रास झालाय ना तितका त्रास हा त्याला व्हायला पाहिजे.
डॉक्टरांना सुद्धा घरामध्ये हत्यारं घेऊन बसावं लागेल.
तर गव्हर्नमेंटने जनतेच्या हातामध्ये दिला पाहिजे. जो रेपिस्ट आहे त्याला त्रास देणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही.
कोलकाता येथील महिला डॉक्टर कर्मचारीवर झालेल्या अत्याचार विरोधात देशात सगळीकडेच संतापाची लाट उमटली. बेळगावात देखील विविध ठिकाणी डॉक्टर संघटनाकडून या घटनेचा तीव्र निषेध करून आज राज्यात ओपीडी सेवा बंद ठेवण्याचा निर्णय खाजगी हॉस्पिटल डॉक्टरांनी घेतला आहे. त्याचबरोबर या पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. Indian medical association I M एतर्फे आज शनिवार दिनांक सतरा रोजी सकाळी सहा ते रविवार दिनांक अठरा रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत डॉक्टरांचा चोवीस तासाचा देशव्यापी संप जाहीर केला आहे. या संपाला इंडियन डेंटल असोसिएशन बेळगावतर्फे पाठिंबा देण्यात आला आहे. बेळगावमध्ये देखील हजारो डॉक्टर, नर्स यासह विविध संघटना आज रस्त्यावर उतरत या घटनेचा निषेध व्यक्त केला.
त्यांना ना एकदा जनतेच्या हातामध्ये द्या. जितका ज्या मुलीला त्रास झालाय ना तितका त्रास हा त्याला व्हायला पाहिजे. तो जर त्याला जर त्रास झाला तर बघणाऱ्यांना पण असं वाटलं पाहिजे की आपण हे पाऊल उचलताना आपल्याला पण हे होईल. तुम्ही आता मेणबत्त्या घ्या, पेटवा, विझवा, काही करा, पोस्टर घेऊन रॅली काढा. तुम्ही शंभर ठिकाणी रॅली काढला तरी काही होणार नाही, त्याने काहीच होणार नाही. तुम्ही जोपर्यंत स्व- त्याला त्रास देणार नाही, जो रेपिस्ट आहे त्याला त्रास देणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. आणि जो गव्हर्नमेंटचा सपोर्ट आहे ना करप्शन घेऊन, हा चला मी एवढे पैसे भरलो की मी याच्यामधनं मुक्त झालो, ते आधी बंद केलं पाहिजे. तुम्ही झालेला काय करताय, हा घे पैसे, एवढे पैसे भरतो, एवढे पैसे देतो, हा चला बंद, क्लोज, फाईल क्लोज. तर गव्हर्नमेंटने त्यांना जनतेच्या हातामध्ये दिला पाहिजे, नारी शक्ती दाखवली पाहिजे.
Uh, this incident, crime has happened in the hospital itself. It is uh, really unbearable and it is uh, ve- very shocking for all the uh, ladies and all the lady doctors for our profession.
Then we ask the ladies to be educated, the girls to be educated. But if they are not safe in their, in their workplace, uh, how, how can you instill confidence? How can we instill confidence in all the girls in our country? And then we ask the government to bring justice and punish the perpetrators at the earliest. They should not go scot-free. They should be given exemplary uh, uh, punishment so that nobody dares to touch a doctor while on duty or otherwise.
We also urge the government to put in policies like anti-harassment policy, and these policies should be implemented effectively, and there should be consequences for violating these policies. And also we would ask the government, urge the government to, uh, um, have a mechanism where the confidentiality of the reporting system is maintained, where a woman doesn't feel, uh, there is a, uh, there are consequences of retaliation when she reports harassment, discrimination or violence. And we also urge the government to increase security in remote places, in parking lots, in restrooms, and in remote workplaces where women are working. And we also ask the government to make training programs in all the workplaces so that the, there is gender sensitivity and all the men are just, uh, taught about gender equality, and, uh, uh, and they are taught to respect the rights of women and protect women. Thank you.
सर्वजण फक्त एक मर्डर झालं तर एवढा दंगा करतात, खरं जे समाजाला घेऊन चालतात, सेवा करतात, त्यांच्यासाठी कोणी आवाज उठवत नाही आहे. म्हणून ही आवाज आम्ही सर्वांनी एकत्र येऊन उठवायला पाहिजेत आणि ही काळाची गरज सुद्धा आहे. रेप हे होणं हे ह्या समाजाला काळीमा फासणारी गोष्ट आहे. महिलांना सुरक्षा नसलं तर महिलांचं जगणं कठीण होईल, त्या मुली शिकणार नाही उद्या, आई वडील घाबरून कॉलेजला किंवा ड्युटीला पाठवणार नाहीत. ह्या जर गोष्टी जर असं होत असेल तर आम्ही रक्षण कसं करावं? आणि या संदर्भात मी सांगू इच्छितो की महिलांनी फक्त आता आम्ही फक्त इंजेक्शनच एवढं द्या, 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 द्यायचं असं नाही, हातात परत राणी चन्नम्मासारखा, अ, द-, माता जिजाऊसारखं परत हातात तलवार घेऊन फिरायचं का, ही परिस्थिती आता याच्या जगामध्ये येऊन पोचलेली आहे. जर सरकारने व पोलीस प्रशासन व सर्वांनी जर आम्हाला जर सुरक्षा दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये डॉक्टरांना सुद्धा घरामध्ये हत्यारं घेऊन बसावं लागेल. त्यामुळे ही परिस्थिती आता सध्याला गरजेचं आहे आणि सरकार लवकरात लवकर त्या मुलीला व त्या मुलींच्या, अ, वड-, आई वडिलांना न्याय द्यावा हीच आम्ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
सगळ्यांना एक सेंट्रल ऍक्ट पाहिजे म्हणून आणि त्याच्याबरोबर सगळ्या महिलांना आणि सगळ्या डॉक्टरला हे प्रोटेक्शन पाहिजे. हे प्रोटेक्शन नाही असले तर डॉक्टर कसं काम करू शकतात आस्पत्रामध्ये? हे घटना घडलेली आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. त्यासाठी आज इंडियन मेडिकल असोसिएशन पूर्ण देशामध्ये ओपीडी सर्व्हिस बंद केलेले आहे, परंतु एमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे. म्हणलं तर असं डिलिव्हरी झाले, काहीतरी ॲक्सिडेंट झाले, ते सर्व्हिस चालू आहे. आम्हाला हे समाजाचं पण काळजी आहे आणि आमचं स्वतः पण काळजी घ्यायला लागते. असं आम्हाला डॉक्टरला ते प्रोटेक्शन नाही असले तर डॉक्टर कसं काम करू शकतो? त्याच्यासाठी आम्ही आज मनवी पण देणार आहे. त्याच्याबरोबर आज आमचं लेडीज असोसिएशन म्हणलं तर FOGSI, Federation of Obstetric and Gynaec Society of India, त्यांनी पण एक मनवी देणार आहे. त्याचं प्रेसिडेंट
पीडित महिलेला कसा न्याय मिळाला पाहिजे?
हा पीडित महिलेला त्यांना पूर्ण कठोर म्हणून कठोर शिक्षा पाहिजे, गलत शिक्षा पाहिजे, नाहीतर असं होऊ नये म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंट एक ऍक्ट पार्ट करायला पाहिजे, हे आमचं मेन मागणी आहे.
बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना या घटनेबाबत निवेदन देऊन त्या आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पंतप्रधानांना केली. संपाची हाक दिल्यानंतर रुग्णसेवा ओपीडी स्थगित राहणार आहे, मात्र एमर्जन्सी सेवा नागरिकांसाठी नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहे असे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी स्पष्ट केले.